नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पालकची वडी करूया. आपण आळूची वडी करतो ना, तशी पालकची वडी करायची. त्याला ही अशी चांगली मोठी मोठी पानं, हे अशी मोठी मोठी पानं निवडून घ्यायची, मोठी मोठी पानं घ्यायची अशी. आणि ती एका याच्यावर साधारण तीन ते चार घ्यायच्या, जास्त वड्या त्याच्यावर घ्यायच्या नाही, पानं त्याच्यावर जास्त घ्यायची नाही. ही अशी मोठी मोठी पानं घ्यायची त्याच्यावर. आता ही पानं सगळी धुवून पुसून ठेवलेली आहेत मी, हे प्रत्येकी अशी मी करून घेणार आहे. तर आता हे दाखवते. हे सगळं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, साधारण तीन वाट्या मी डाळीचं पीठ घेतलं आहे, कारण हे भरपूर आहे पीठ पानं ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे तांबडं तिखट भरपूर घालून घ्यायचं जरा, म्हणजे चमचमीत लागतात. साधारण ह्या दीड चमचा घातलेला आहे मी, हा दीड चमचा. धने जिऱ्याचे म्हणजे गोडा मसाला अर्धा चमचा घालून घ्यायचा त्याच्यामध्ये. परत मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची, थोडासा हिंग घालायचा आणि जिरे घालायचे त्याच्यामध्ये. हे जिरे घातलेले आहे. आणि थोडी चवीपुरती साखर घालायची, थोडीशीच, अर्धा पाव चमचा अशी घालून घ्यायची ती. आता मी हे सगळं मिक्स करून पाणी घालून त्याचं पा भज्याच्या पिठापेक्षाही जरा घट्ट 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 करायचं थोडं. आता हे मी सगळं एकत्र केलेलं आहे आणि थोडं थोडं अंदाजाने पाणी घालायचं आहे. आणि हे हातानेच मिक्स करायचं आहे, म्हणजे मग ते चांगलं मिक्स होतं आणि आपला अंदाज येतो हाताला की किती घट्ट करायचं आहे ते, म्हणून हाताने करायचं, नाही तर चमच्याने येतच की न करायला काय ते आपण जे करू ते येतं आहे आपल्याला. आता हे दोन चमचे पाणी घालते अजून मी. असं करत करतच त्यात पाणी मिक्स होतं आहे. साधारण हे असं घट्ट एवढं झालं पाहिजे. सगळ्या गाठी याच्यातल्या मोडलेल्या आहेत आणि घट्ट झाले छान. एका डायरेक्शनमधनं करते मी, फिरून घेते, म्हणजे मग ते जरा हलकं होतं पीठ. असं मऊसूद झालं आहे चांगलं, रेबिनीसारखं पडतं की नाही. आता मी हे लावून घेणार आहे त्याला.
आता भांड्याभरमध्ये किती चमचाभरच पाणी राहिलेलं आहे, पण आपल्याला पाहिजे तेवढं आपण घेतलेलं आहे. आता हे कसं करणार आहे दाखवते. पान हे ही उलटी बाजू आहे आणि ही सुलटी बाजू आहे. ह्या सुलट्या बाजूवरती हे पान घ्यायचं आहे. मधला भाग थोडासा दाबायचा आहे हाताने, कारण तो आपण असा दुमडणार आहे. थोडासा दाबून घ्यायचा. आपण आळूच्या पानाला कसं लावतो तसंच ह्याला पण लावून घ्यायचं आहे संपूर्ण. आता त्याच्यापेक्षा लहान पान घ्यायचं. आता इथे देठ आहे ना, तर आता इथेच देठ घ्यायचा आहे, म्हणजे असा इकडे देठ घ्यायचा. ह्याचं सुद्धा मध्ये असं दाबून घ्यायचं थोडंसं. आता अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या पानांना लावून घेते. बघा आता ह्या अशा पद्धतीने आपल्या वड्या झालेल्या आहेत. ह्या मोठी मोठी आणि ही पानं पातळ घ्यायची बरं का. काही पालक जाड असतो तर काही पातळ असतो. जो पातळ असतो ना तो नॅचरल असतो, त्याला खत पाणी जरा जास्त, खत कमी असतं, पण ते चांगलं नैसर्गिक चांगलं असतं पातळ पानांचं पालक. आणि जो जाड पानांचा पालक असतो त्याला खत भरपूर घातलेलं असतं, तो शक्यतो कमी खायचा किंवा नाही खायचा नाही मिळाला तर. पण ह्या ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी मोठी पानं मी काढून घेतलेली आहेत. बारकी पानं आपल्या भाजी आमटी भजी करायला उपयोगी पडतात. ही ह्याच्यामध्ये पाच पाच पानं घातलेली आहेत आणि प्रत्येकाला मध्ये मध्ये असं थोडंसं बोटाने दाबायचं, म्हणजे हे असं दुमडलं जातं. शीर त्याची कडक असते त्यामुळे दुमडलं जात नाही. आता हे इडली पात्र मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे, याला तेल लावून घेते. असं तेल लावून घेतलेलं आहे मी याला, आणि ह्याच्यामध्ये ही वड्या ठेवते. असं ठेवलेलं आहे. आता मी हे आतमध्ये शिजवण्यासाठी ठेवते. आता हे दहा मिनटं जरा शिजून द्यायचं आणि नंतर मग त्याच्या पुढचं प्रोसेस दाखवते. ठेवल्या त्या आपण ह्याच्यामध्ये वड्या ठेवल्या त्या कुकरमधनं काढल्यात. ह्या अशा पद्धतीने वड्या झालेल्या आहेत. अशा पद्धतीने ह्या वड्या झालेल्या आहेत. ह्या मी अशा कापून घेते. आता थोडंसं गार होऊन द्यायचं आणि मग ते कापायचे. अशा पद्धतीने तुम्हाला जी साईज हवी त्या पद्धतीने तुम्ही कापून घ्या ते.
ह्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तळा किंवा परता, फोडणीत परतल्यावर तरी चालतील ना. फोडणी घालायची, त्याच्यात परतायचं, असं केलं तरी चालतं किंवा तळून अशा केल्या तरी चालतात. समजा ऐन वेळेला आपल्याला वड्या करायच्या आहेत, पण पालक आहे पण आळू नाही आहे, हे असं करायचं आणि चमचमीत करून खायचं मस्तपैकी. अशा पद्धतीने आपल्या पालकच्या वड्या तयार झालेल्या आहेत. त्याच्यावरती तीळ घालायचं. जर त्याच्यावरती फोडणी करून नुसती घातली तरी कुरकुरीत लागतात, पण ह्या अशा तळल्या ना की जास्त चविष्ट लागतात त्या. आणि पालक आहे का आळू आहे हे कळतच नाही, एकदम कुरकुरीत लागतात ह्या वड्या. दाखवू का एखादी? हे बघा, अशा पद्धतीने छान वडी झालेली आहे. खा आणि मस्त राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.